मामाजी आणि या वेळेस मात्र मी तळवलेकर क्रिकेट संघ फायनल मध्ये दाखल.
आनंद घ्यायचा आहे.
लोटी, तुझ्या टीमचं नाव काय? सालवाय Somya.
फायनलचा सामना पार पडतो. नाणेफेकीसाठी जायचं आहे. समित पवार आपण सुद्धा जायचं आहे. ज्येष्ठ ग्रामस्थ गुरुनाथ कारेकर आपण मैदानात जायचं आहे.
Hello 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 hello.
फायनलचा toss होईल. पंच Samit Pawar त्याच पद्धतीने सामाजिक कार्यकर्ते इथे भडकंबे येथील तुकाराम कोंबाट येथे उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आभार.
Man of the match I think so. नाही नाही, आज हा होता.
त्याच्याकडून सुद्धा त्याच पद्धती तीन षटकार तीन चौकार
काहीतरी गुज झाली होती,
नाही झालं.
गादवली नव्हती, बट सुदेशनी ती सारवला नाही. तू आहेस की नाही? अरे मी तवलीकर म्हणजे आपल्या टीम मध्ये भाई जिंकायचं आपल्याला भाई, जिंकाय. हा मग काय भाई, विषय आहे का?
ते सालबाई सोमय्या हा संघ अजूनही अपराजित राहिलेला या मैदानावरतील पहिला संघ आहे. पाहायचंय मी तळवलीकर या संघाला रोखण्यासाठी यश मिळतं का?
बिग डिसिजन चालू आहेत. मी असा करेन, तू असा करेन, फुल डिसिजन चालू आहे. Because सेमीफायनलची टीम आहे. अक्षय आहे, तो स- हरलेली टीम आहे, पण तरी पण त्याला ज्ञान अ, देतोय की ये लोटी तेरे को ऐसा करना चाहिए, तूने ऐसा किया तो तेरा विकेट गया था. आणि पार त्याची मजा घेतोय.
उजळून दिवस मावळलेले आहे तरी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला त्याचं मी मनापासून धन्यवाद देतो, कारण आज आपण प्लेअर या टीपीएलच्या माध्यमातून सगळे एकत्र भेटत आहोत.
हरलो ना तुम्ही.
सज्ज होतात, पाहावं लागेल षटकातला पहिला ball.
Thank you thank you D J. षटकाचा पुढचा चेंडू मात्र असेल आणि इथे बॉलला सुट्टी द्या. अडीच भाकरीची ताकद वाया घालवली पार या शॉट माग.
मामाजी आणि या वेळेस मात्र मी तळवलेकर क्रिकेट संघ फायनल मध्ये दाखल होतोय.
टी पी एल पर्व पाचवे दोन हजार सव्वीस. तर अशा प्रकारे आपली म्हणजे आपली असं बोलू शकत नाही, सर्वच टीम आपले आहेत, पण आपली मी असं म्हणतो कारण का आमच्या वाडीची म्हणजे बंड्यादाची आणि सुदेशदाची दोन कॅप्टन आहेत, त्यांनी एक टीम ओन केले.
आणि नाणेफेक झाल्यानंतर पंचाने त्याच जागेवरती निर्णय घ्यायचा आहे. हा फायनलचा सामना आहे. तिथेच दोन्ही संघांनी निर्णय आपले घेऊन ठेवायचे.
तर त्या टीमचं नाव आहे मी तवलीकर.
जो विन होईल त्याने जागेवरती निर्णय द्यायचा आहे.
तर ती फायनलला पोहोचले, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी म्हणजे माझ्यासाठीच आपल्यासाठी एक मेमरी तयार होईल, त्यासाठी एक व्हिडिओ बनवतोय. तर ती ही फायनलची मॅच. तर बघूया कशा प्रकारे काय होते फायनलचा सामना. Let see. दोन्ही टीम
येथे जेवणाची व्यवस्था छान प्रकारे चिंचवाडी महिला मंडळ यांनी केलेली आहे.
पिचामध्ये आहेत, पिचमध्ये. ही जे की आपली मी बोलू शकतो मी तवलीकर, आणि ही दुसरी टीम आहे जिचं की नाव आहे let see, बघूया काय नाव आहे.
त्यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो. आपण व्यासपीठाच्या दिशेने यायचं आहे. शेवटचा फायनलचा सामना इकडून आपण आनंद घ्यायचा आहे.
लोटी, तुझ्या टीमचं नाव काय?
सालवाय सोम्या आई ग्रामदेवता आहे ती, कुलदैवत आहे आई श्री साल सालबाई सोम्या देवी, तर तिच्या नावाने टीमचं नाव ठेवलं आहे.
फायनलचा सामना त्या बाजूने खेळवा.
तर अशा प्रकारे या दोन टीम आहेत,
मंदार पवार आपलं बक्षीस घेऊन जायचंय. मॅच जरी गमावली असले टेन्शन घ्यायचं नाही, पुढच्या वर्षी ट्राय करा, बक्षीस घेऊन जा.
फायनल आहे. तर सेमीफायनलसुद्धा खूप रंगत झाली होती, खूप म्हणजे खूप खतरनाक टीम झाली होती, खतरनाक मॅच झाली होती. बट ती रेकॉर्ड नाही केले because आपण त्यासाठी हे नव्हतो एवढे, आपल्याकडे स्टोरीचा problem and all everything about.
पुढील फायनलसाठी
आता सुनीलला करतोय थोडं पिचची आखणी, त्याच्यानंतर बघूया. हे आपले कप्तान आहेत दोन, सुदेश अँड प्रणीत उर्फ Pandya.
अध्यक्ष विनोद पवार आपण जायचं आहे. अध्यक्ष कुठे गेले? फायनलचा सामना पार पडतोय, नाणेफेकसाठी जायचं आहे. समित पवार आपण सुद्धा जायचं आहे. ज्येष्ठ ग्रामस्थ गुरुनाथ कारेकर आपण मैदानात जायचं आहे. खास करून गुरुनाथ कारेकर आपण मैदानात जायचं आहे. या वर्षीचे सर्व चषक हे आपल्याला गुरुनाथ कारेकरांच्या माध्यमातून आपल्याला मिळाले आहेत. त्यांच्या हस्ते हा फायनलचा नाणे फायनलचा toss होईल.
Hello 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 hello
पंच Samit Pawar त्याच पद्धतीने सामाजिक कार्यकर्ते इथे भडकंबे येथील तुकाराम कंबाट येथे उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आभार.
man of the match I think so. नाही नाही अशा हा होता,
यांच्यासाठी पाचशे रुपये आणि हॅट्रिक साठी दोनशे रुपये आणि सलग तीन चौकारसाठी तीनशे रुपये असे पारितोषिक ऑन झालेले आहे. कोणीही मारलं तरी सचिन कंबाटे ग्रामपंचायत सदस्य तळवली भडकंबावाडी यांच्याकडून हे प्राइज ऑन असणार आहे. सलग तीन षटकार, तीन चौकार आणि आणि अनिल जडेल यांच्याकडून सुद्धा त्याच पद तीन षटकार तीन चौकार यांच्यासाठी बक्षीस ऑन असणार आहे शंभर रुपये. नाणेफेक झाला, निर्णय तिथेच घ्यायचा लगेच. मला वाटतंय मी तळवलीकर नाणेफेक जिंकलाय का?
काहीतरी गुज झाली होती,
नाही झालं.
गादवली नव्हती, बट सुदेशनी ती सारवला नाही.
हा टॉस उभा राहिला. मिकी माऊस आपण यायचा. मिकी माऊस शेवटचा सामना आहे, फायनलचा सामना आहे. तयार राहायचंय मिकी माऊस. मैदानात जायचंय मिकी माऊस, मैदानात जायचंय. हात मिळवून घ्या सगळ्या खेळाडूंना. मिकी माऊस येत आहे.
तू आहेस की नाही? अरे मी तळवलीकर म्हणजे आपल्या टीम मध्ये भाई जिंकायचं आपल्याला भाई, जिंकायचं. हा मग काय भाई विषय आहे का?
या दोन संघामध्ये हा सामना होतोय आणि अतिशय रंगतदार सामना होणार यात काही शंका नाही. परंतु सालबाई सोमय्या हा संघ अजूनही अपराजित राहिलेला या मैदानावरतील पहिला संघ आहे. पाहायचंय मी तळवलीकर या संघाला रोखण्यासाठी यश मिळतं का? आणि मी तळवलीकर संघाने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलेले आहे आणि आमंत्रित केलंय सालबाई सोमय्या या संघाला फलंदाजीसाठी. मी विनंती करतो सर्व खेळाडूंनी फायनलच्या सामन्याचा आनंद घेताना बाउंड्री लाईनचा सुद्धा आपण ताबा घ्यायचा आहे.
On your first order on Meesho. Download now.
Big decision चालू आहे. मी असा करेन, तू असा करेन, फुल डिसिजन चालू आहे. Because सेमीफायनलची टीम आहे. अक्षय आहे तो स- हरलेली टीम आहे, पण तरी पण त्याला ज्ञान अ, देतोय की ये लोटी तेरे को ऐसा करना चाहिए, तूने ऐसा किया तो तेरा विकेट गया था. आणि पार त्याची मजा घेतोय. आणि आपला वाडीतला मुलगा Rishikesh hero always always be legend.
उजळून दिवस मावळलेले आहे तरी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला
आपल्याकडे सगळ्यांच्याकडे कॅमेरे येतोय, तर हात वर करून सगळ्यांनी स्वागत करा टीपीएलचं. या या नवीन वर्षाचं आपण स्वागत करतोय.
Thank you thank you. मी सगळ्या रसिक प्रेक्षकांचे, क्रिकेट प्रेमी रसिकांचे मनापासून धन्यवाद देतो. मी अजूनही धन्यवाद देतो ज्यांनी कोणी ही टीपीएल ची ही योजना आहे जी सा- म्हणजे ते आत्मसात केली आहे त्याचं मी मनापासून धन्यवाद देतो. कारण आज आपण प्लेअर या टीपीएलच्या माध्यमातून सगळे एकत्र भेटत आहोत. दिवाळी, दसरा, गणपती याच्याही मध्ये आपण भेटत असेल तेवढे ह्या टीपीएलच्या माध्यमातून आपण सगळे प्लेअर एकत्र आलेले आहेत. धन्यवाद. मी त्यांचा अभिमान मानतो ज्यांनी टीपीएल ची सुरुवात केली आहे.
धन्यवाद दर्शन. त्या काही काहीतरी नवीन आपल्याला पाहायला मिळेल नक्कीच. त्याच पद्धतीने शुभम खोपडे,
कुठं पण बघा,
कोकणी शुभम याच्या माध्यमातून कुठे असेल तर आपण सुद्धा ही छायाचित्र टिपायचे शेवटच्या फायनलच्या सामन्याचे.
हरलो ना तुम्ही.
बोलतोय मी तालुका क्रिकेट संघ या संघाने नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय मात्र घेतलेला आहे. तर पाहावं लागेल षटकातला पहिला बॉल आणि मला वाटतंय काहीसा अचूक टप्प्याची गोलंदाजी न करता चेंडू जात होतो म्हणजे.
सखाराम लक्ष्मण.
व्हाईटच्या दिशेने चालले. इथे मात्र खातं खोलावं लागतंय मी सलबाई देवी क्रिकेट या संघाला. सुदेशच्या खांद्यावर मात्र प्रेशर असणार आहे. षटकातला पहिला बॉल आणि यावेळेस मात्र पंच अजूनही सांगतायत लाईन खराब. मैदानाच्या आतमध्ये सुदेश मात्र जखडला गेलाय. दोन धावा दहा फलकावरती. अजूनही पहिला चेंडू मात्र झालेला नाहीये. पाहावा लागेल षटकाचा पुढचा चेंडू. यस, पुन्हा एकदा आणि आता मात्र बॉलला सुट्टी नाहीये. बॉल चालली चोळीत मोळीत चोळीत मोळीत चोळीत मोळीत तिथंच. Thank you thank you D J. षटकाचा पुढचा चेंडू मात्र असेल आणि इथे बॉलला सुट्टी नाही. बॉल चालली सीमाच्या दिशेने. इथेही चौकाराची घोषणा करतायत. बॉल अतिरी सीमारेषा पार चौकार. डीजे अजय मात्र हलक्या हलक्या पावलाने पाहायला मिळतो कोणी ट्रॅक वरती आणि यांनी हा फटका सजवला. क्षेत्ररक्षक मात्र बॉल खाली आहे. बॉल षटकातला तिसरा चेंडू आणि इथे मात्र फटका बसला. क्षेत्ररक्षक मात्र बॉल केलेला पाहावा लागेल. त्याला झाली कुठली घाई याच्या दर्शनाला आली खंजी भाई. विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळतं. डीजे डीजे
आता
Hard hitter, we can say hard hitter Ashish on ground, one down.
म्हणजे आशिष पाहावा लागेल षटकाचा पुढचा चेंडू आणि इथे मात्र बॉलला सुट्टी नाहीये. एक कंटेनर तीन बटन चीन टपाके टमटम.
त्याच पद्धतीने श्री अशोकजी किळसकर हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचे सर्वांचे
नाही नाही त्याला किडनॅप कर, किडनॅप कर, किडनॅप काढ, किडनॅप काढ, किडनॅप काढ, किडनॅप काढ, हे काढ, किडनॅप काढ, किडनॅप काढ त्याच्या, काढ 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 काप,
त्याच पद्धतीने रवींद्र किळसकर हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचे या टीपीएल पर्वाच्या वतीने मी हार्दिक हार्दिक इथे स्वागत करतो. मी अध्यक्ष विनोद पवार यांना विनंती करेन
हा काढ काढ, ने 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 ने. अरे वा,
त्यांनी चौका.
मैदानाच्या आतमध्ये पहिला खेळ चेंडूचा खेळ समाप्त, दुसरा चेंडू मात्र प्रगतीपथ असेल, पाहावा लागेल. आणि इथे मात्र बॉलला सुट्टीने पाहावा लागेल, जेल होता की नाही. बॉल चाललेला सीमाच्या दिशेने. So elegant, so beautiful, looking like a wow षटकार डीजे. चला तर पाहूया मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा. आणि इथे मात्र आडव्या बॅटने इथे अडीच भाकरीची ताकद वाया घालवली पार्या शॉट माग.
आशिष सगळ्यांना चोप चोप चोपत होता, पण आगरवाडी नंबर एकचा बंदा प्रज्वल, तर त्याचे बॉल काही त्याला जमत नव्हते.
पाहावं लागेल षटकाचा पुढचा चेंडू. आशिष पवार
तर बघा अशा प्रकारे
पाहूया. आणि इथे मात्र आणली मारला कार्यक्रम ओके.
प्रज्वल आगरवाडी नंबर एकचा खेळाडू खतरनाक गोलंदाजी करतोय.
देखताय जिलेबी और मागताय भजिया, असा कायसा कार्यक्रम मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. डॉट बॉलची घोषणा करतात पंच.
तिसऱ्या षटकाचा खेळ मात्र समाप्त झालेला आहे. दहा फलकावरती काहीसा बदल होतोय. दहा फलकावरती काहीसा बदल झालेला आहे. एकतीस धावा दहा फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मला वाटतंय टीपीएल पर्व पाच मधील फायनल मधील हा शेवटचा ओव्हर टाकली जाते, ती म्हणजे पहिल्या इनिंगची. पाहावा लागेल भाऊ बातडेचा. मला वाटतंय चेंडू स्थिरावलेला आहे तो म्हणजे भाऊ बातडे याच्या हातामध्ये. नक्कीच गोल ट्रॅक वरती विनोद मात्र सज्जता पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र सुरेख असा गोलंदाजी करते. अपीलची घोषणा केलेली आहे. अंपायरची पण हवा तायडोची बारी येते. षटकाचा पुढचा चेंडू पाहावा लागेल. आणि इथे मात्र बॉल तोळावून काढलेला आहे. बॉल चालली आहे सीमारेषेच्या दिशेने. खालची आगरवाडी वरची आगरवाडी, सगळ्याच्या गळीला तुक्याची पोळी, चोळीत पोळीत चोळीत पोळीत बेकार, उडदाची डाल भेंड्याची भाजी, चुकूट चुकूट तू चल मोरा मी आलो मांगात चौकार. डीजे ट्रॅक वरती विनोद पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र बॉल बसला, क्षेत्ररक्षक मात्र बॉल खाली आहे, इथे विकेटचा पतन होत आहे.
सुद्या.
चला तर पाहूया शेवटची ओव्हरची. आणि यावेळेस मात्र इथे फटका सजला, लॉंगॉनच्या फटकामध्ये चांगला फटका. आणि यावेळेस मात्र एक धाव वेगाने कंप्लीट, दुसरी ही सुद्धा वेगाने कंप्लीट आणि दोन धावावरती समाप्त. तिसऱ्या धावेचा चोरटा प्रयत्न परंतु अपयशस्वी. आणि मला वाटतंय एकोणचाळीस धावा दहा फलकावरती.
Thank you D J, thank you. आपण पाहाल तर पाहिलात तर आकड्यांचं समीकरण जुळतोय. सेमी फायनल साठी सुद्धा एकोणीस एकोणचाळीस धावां केल्या होत्या आणि चाळीस धावांचं टार्गेट होते आणि आता सुद्धा पुन्हा एकदा चाळीस धावांचं टार्गेट सालबाई समय संघासमोर आपल्याला पाहायला मिळते. कशा प्रकारे खेळतायत मी तळवलीकर संघ.
नक्कीच नक्कीच आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये आपला रंगतदार सामना, हाय व्होल्टेजचा सामना, हाय व्होल्टेजचा ड्रामा आणि ड्रामा ड्रामा म्हणजेच क्रिकेटचा ड्रामा आपल्याला पाहायला मिळतोय. तळवली प्रीमियर लीग मधील पर्व पाच मधील आपल्याला मानाचा मानकरी कोण होतोय याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष आहे. क्रिकेट संघ यांच्या दरम्यान झालेला.
सामना आहे हा. आणि मला वाटतंय टॉस जिंकून मी
कैलास आगरे बॅट घेऊन यायचंय.
नक्कीच शिस्तबद्ध खेळाडू असा.
अगं बाय, अगं बाय, अगं बाय, अगं बाय, अगं बाय, अगं बाय. जा- जा- जानू विना रंगच नाही. अगं बाय, अगं बाय, अगं बाय. जानू विना रंगच नाही.
युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला हे तळवलीचे सुपुत्र कोकणी_म्हारक्या
सलामीची जोडी आरंभाची प्रारंभाची पूर्वार्धाची धोनीची कॉकटेल जोडी मैदानात तयार.
काका सांगतात माझा पोरगा आहे फायनलला, माझी टीम पोरग्याची टीम जिंकली का त्याला उचलून घ्यायचं असं सांगतायत काका त्याला.
या जोडीचं मैदानात आगमन पदार्पण अतिशय एक दमदार आयोजन, जसा का एक विद्यमान सामना, चकमक जुगलबंदी, आतिषबाजी, हमरी तुमरी, रशिकेश, दोन बलाढ्य संघ मात्र मैदानाच्या आतमध्ये. मकरंद बाकर, एक दांडगा अनुभव असलेला मकरंद बाकर आणि अजय अजूनही मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. चला मैदानाच्या आतमध्ये फायनलचा मुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय आणि आशिष मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती सज्ज आणि यावेळेस मात्र लाईन भरकटलाय. मला वाटतं काहीसा प्रेशर असावा, कारण मी दोघं क्रिकेट संघाने याही संघाने सुद्धा पहिली सुरुवात वाईट गोली ट्रॅक वरती पुन्हा एकदा आणि यावेळी वेळेला सुद्धा ही व्हाईट बॉल मी ओले झाले आहेत. वातावरणामध्ये ड्यू पसरली आहे. बॉल मात्र इकडचा तिकडा होऊ शकतो. सगळ्यांचा धडधड चालू आहे. पुन्हा एकदा गोली ट्रॅक वरती आणि यावेळेस मात्र सुरेख असा सन्मान देत चोटी एक धाव इथे खातं उघडलेले आहे. पाहावं लागेल एक धाव इथे होते का दुसरी धाव होते आणि दोन धावा इथे वेगाने कम्प्लीटेड होताना पाहायला मिळतात. अपीलची ही घोषणा करणे केली जाते, पाहावं लागेल.
प्रेशरवर दाबून, सॉरी प्रेशरवर नाही, अंपायरवर दाबून चमून प्रेशर.
नक्कीच मला वाटतं काहीतरी अंपायरने निर्णय ठेवला नाही तर तिसऱ्या पंचांचाही शक्तिमान not out. पंच नॉट आउटची घोषणा करतायत.
आपली टीम आहे ती, नशीब नशीब नशीब.
दोन हजार रुपयाचे प्राइज ऑन झालेले आहे आणि ते गडी बाद करण्यात यश मिळतोय. अजय सारखा फलंदाज बाद होतोय, ज्याने आतापर्यंत तिथून अशी फलंदाजी केली होती आपल्या संघाला विजयाच्या दिशेने नेलं होतं, तोच अजय आता बाद होतोय. आशिष वाईट चेंडू टाकतोय परंतु बळी सुद्धा घेतोय. दर्शन.
कुठे गेलं देव?
मिकी माऊस सांगतोय वाट लावला थोडक्यासाठी, चांगला खेळत होता.
फलंदाज दाखवत असताना सुदेश यावेळेस मात्र स्ट्राईक एंडवरती जाऊन पोहोचलाय, पाहावा लागेल पाहा. आणि यावेळेस मात्र इथे बॉलला सन्मान देऊ, इथे फटका सजवले, एका धावेवरती समाधान मानावं लागेल ते म्हणजे मी तळवलकर क्रिकेट संघ या संघाला. षटकाचा पुढचा चेंडू.
पुढचा चेंडू साहिलचा सुरजसाठी.
ओ क्रेझी, ए बाहेर आहे याहू, षटकार सुद्धा आणि चटकावला मात्र.
D J D J D J
ये nacho, खतरनाक खतरनाक. मला वाटलं कॅच गेली काय, बट सुद्याने खेचला खचकन बाहेर.
Thank you D J, thank you Mickey Mouse, thank you.
thank you thank you D J. चला तर पाहूया गोलचे ट्रॅक होते पुन्हा एकदा आणि हा पुन्हा कमबॅक करतोय साहिल. मला वाटतं इथे एक धाव इथे वेगन कम्प्लीट आहे. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. ह्याच्या अगोदरचा जो बॉल होता सहा धावा ठोकल्यानंतर पुन्हा कमबॅक करतो तो म्हणजे साहिल. काहीशी बेडूक चालला फिल्डिंग आपल्याला पाठीमागे. हा डिटर म्हणून बॅट्समन आपल्या मैदानाच्या आतमध्ये मकरंद आणि यावेळेस मात्र इथे अपीलची घोषणा करतात, परंतु अपील फेडतात पंच.
What the Farhan यार,
नक्कीच सुरेख असा गोलंदाजी अचूक टप्प्याची बनावी लागेल साहिल याच्याद्वारे.
एक मारला ना प्रेशर बनेल त्यांच्यावर.
आहे एकमेव सामना फायनलचा मुकाबला तडाखा टीपीएल पर्व पाच याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय सालबादेवी क्रिकेट संघ वर्सेस मी तळवलकर क्रिकेट संघ. चला तर पाहूया मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं गोल ट्रॅक मध्ये साहिल पुन्हा एकदा आणि यावेळेस मात्र उत्तम फटका क्षेत्ररक्षक मात्र बॉल खाली चालली आहे, पाहावं लागेल चौकार होतो षटकार होतो आणि इथे मात्र गच्चा फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळतोय. तोपर्यंत इथे दोन धावा वेगाने completed. Yes, good running between the wicket. पाहावा लागेल दोन धावानंतर संघ जाऊन पोहोचला तो म्हणजे सतरा. गोल ट्रॅक वरती पुन्हा एकदा तो सज्ज होतोय आणि यावेळेस मात्र फटका क्षेत्ररक्षक मात्र बॉल खाली पाहावा लागेल. इथे चुकीला माफी नाही, बॉल कॅरी केला जातो, विकेटचा पतन होताना पाहावं लागतंय.
बंड्या जातोय खरा, काय करतो?
Mickey Mouse घेऊन येतोय फलंदाजाला.
आणि मैदानाच्या आतमध्ये आपल्याला आता पाहायला मिळतो प्रणित बारे. ओहो, यावेळेस मात्र आणली मारलाय कार्यक्रम, जखम मांडीला आणि इलाज करतो शेंडीला. बेकार कार्यक्रम मैदानाच्या आतमध्ये.
स्वतः संघ मालक प्रणित बारे यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. स्ट्राईक एंड वरती पाहावा लागेल षटकातला तिसरा चेंडू. अतुल सज्ज होताना पाहायला मिळतो हलक्या हलक्या पावलाने. हो, यावेळेस मात्र क्लासिक शॉट घेतोय. नक्कीच एका धावावरती समाधान मानावं लागतंय मी तळवकर क्रिकेट संघाला. आणि मला वाटतंय एक ची आतिषबाजी करणारा मात्र मकरंद बाकर आपल्याला पाहायला मिळतात. पाहूया. आणि यावेळेस मात्र स्लोअर गतीचा चेंडू फसला चेंडू इथे आणि इथे तू तू मैं मैं करा, इथे झेल कॅरी केला जातोय. विकेटचं पतन होत आणि मकरंद बाकर मैदानाच्या बाहेर. डीजे
Thank you D J, thank you. आता मात्र सामन्याचं समीकरण बदलत आहे. सुंदर गोलंदाजी हाताळले
पुन्हा एकदा अतुल सज्ज होताना पाहायला गोल्डन ट्रॅक वरती
प्रज प्रज्वल
आणि इथं मात्र बॉल पडला काशीला आणि रट्टा मारतो ये वाशीला. बेकार कार्यक्रम करतो प्रज्वल.
सुंदर गोलंदाजी म्हणताय अतुलची. एकच धाव अजूनपर्यंत दिले. हे षटक टाकलंय ते आणि सुंदर ऑफ साईडला खेळलेला चेंडू प्रज्वल याने तितकाच नशीबवान. धाव संख्या होते वीस. पुढचा चेंडू आशिषचा प्रणितसाठी एक धाव पूर्ण करतायत. अजून दीपक पवार सारखा खेळाडू सुद्धा बाकी आहे.
काय म्हणतो प्रणीत जिंकण्यासाठी मात्र पाहावं लागेल. ओहो, यावेळेस मात्र सुद्धा ही आंधळी कार्यक्रम पाहायला मिळतोय. आंधळी कार्यक्रमाच्या नादामध्ये बॉल डॉट येतोय, निर्धाव येतोय.
फायनलचा सामना आणि हा सुद्धा निर्धाव चेंडू. आंधी एकही सामना या लीग मध्ये हरलेला नाही. सन्मान देतोय गोलंदाजाला. एकतर्फी सामना पाहायला मिळतोय. फायनलचा सामना. सर्व राखीव खेळाडू आहेत, त्यांनी सामना संपल्यानंतर ज्या कमिटीच्या वस्तू आहेत, झेंडे, स्टंप हे जमा करायचे आहेत. दरम्यान इथे अपराजित राहिलाय तर्फे संघ श्री सालबाई सोमय्या देवी हा संघ, शैलेश जोशी याचा संघ विन झालेला आहे. टीपीएल पर्व पाचचा मानकरी दोन हजार सव्वीस चा मानकरी ठरतोय तो श्री सालबाई सोमय्या देवी क्रिकेट संघ. धन्यवाद सर्व. थोड्याच वेळात इथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रमाला सुरुवात होईल. मी सर्व मान्यवर असतील त्यांना विनंती करेन आपण इथे स्थानपन्न व्हायचंय आणि मी या लीगचे सचिव यांना विनंती करेन आपण सूत्रसंचालन सर्व हाती घ्यायचे. आपला सन्मान होतोय. आता आपल्याला पाहायला मिळतंय की कोण होते त्या मिकी माऊस मध्ये, तर हे दोन कार्टून होते त्याच्यामध्ये. दोन दिवस हा अमर होता कार्टून कालपासून.
तसेच
आठ बॉल मध्ये आठ चेंडू मध्ये अठरा धावा या कुठल्या होत्या, तो म्हणजे आशिष पवार. सुंदर मकरंद भाकर याच्या हस्ते त्याच्याकडून हे पारितोषिक आलेलं आहे. आपला सन्मान दिला जातोय. त्याची आठ चेंडू मध्ये अठरा धावा, उत्कृष्ट गोलंदाज म्हणून निवड होते. अंतिम सामना फायनलच्या सामन्यामध्ये अतुल आगरे. संदीप डावल, मला वाटतं मास्टर शशिकांतचा फलंदाज होता संदीप डावल, याला पूर्ण लीगचा फलंदाज म्हणून एकूण ऐंशी धावा त्याने मारल्या होत्या आणि त्याला सन्मानित करतील गुरुनाथ कारेकर. पूर्ण लीग मधील सुंदर फलंदाजी पाहायला मिळाली. तर कोण असू शकेल? नक्कीच सगळ्यांना माहिती आहे, विनोद भातडे उर्फ भाऊ भातडे. सुंदर दोन हॅट्रिक आणि नऊ विकेट या लीग मध्ये आणि एक मेडन ओव्हर अशा पद्धतीने गोलंदाजी केल्या. उत्कृष्ट गोलंदाज म्हणून जातोय विनोद भातडे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मानकरी ठरला होता या दोन हजार सव्वीस चा दोन नंबरचा मानकरी ठरला होता. द्वितीय पारितोषिक जातोय रोख रुपये दहा हजार आणि चषक. आणि शेवटचा चषक सर्व मान्यवरांना विनंती करेन आपण सर्वांनी द्यायचंय. हे चषक झाल्यानंतर
ए क्रॉस हो, क्रॉस हो, असे असे क्रॉस, असे क्रॉस लाईटून. ए ही साईड मागं जाऊ दे आ- नान्या, ही साईड मागं जाऊ दे अशी असा.
मी तळवलीकर संघ द्वितीय चषकाचा मानकरी ठरतोय. जोरदार टाळ्या होऊन त्या संघासाठी, खेळाडूंसाठी. त्यानंतर प्रथम चषकाचा जो मानकरी होतोय सालबाई सोमय्या संघ. चॅम्पियनचा बोर्ड घ्यायचा आहे आणि हा चॅम्पियन संघ ठरतोय तो सालबाई सोमय्या संघ. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या संघासाठी.
शैलेश.
रोख रुपये तेरा हजार आणि चषक सर्व संपण्यापूर्वी जे शहरात जाणारे
तर अशा प्रकारे आजची टी पी एल पर्व पाचवे दोन हजार सव्वीस संपलेला आहे आणि भेटूया पर्व सहा मध्ये दोन हजार सत्तावीस मध्ये.
शहरात जाणारे जे खेळाडू आहेत त्यांना सोडून जे स्थानिक खेळाडू आहेत त्यांनी सर्व वस्तू उचलण्यासाठी थांबायचं आहे असं मी त्यांना विनंती करेन.
तोपर्यंत बाय बाय.
आणि.